मी तुम्हाला सांगतो, मी मामा तुम्हाला सांगतो, तुम्ही शंकरराव चव्हाण साहेबांचे या ठिकाणी समर्थक आहात. शंकरराव चव्हाण साहेब जेव्हा या देशाचे गृहमंत्री होते तेव्हा शंकरराव चव्हाण साहेबांनी सांगितलं होतं सभागृहामध्ये, या RSS वर बंदी आणा म्हणून. आणि आज तुम्ही आणि अशोकराव साहेब तुम्ही RSS मध्ये जाता. पहिल्या दिवशी तुम्हाला सांगतो मी साहेब, 11 तारखेला आमच्या मेवण्याचा प्रवेश झाला, 12 तारखेला मीटिंग झाली, 13 तारखेला आरक्षण झालं आणि 14 तारखेला याची तिकीट फायनल झाली. आता ते मेले की भाजपवाले काम करू करू. हा, हे ओरिजिनल भाजपवाले कुठे गेले? हे आले आता. हे भाजपवाल्यांनो आवे, जिल्ह्यातलं केंद्र भाजपचं तिथं झालं, दुसरं तुमचं केंद्र इथं होईल, तुम्हाला तिकीट देणार नाही. ते विचार करून जरा वागा. याने जसा प्रवेश केला साहेब तसा वाईमध्ये त्या RSS ची रॅली काढली होती. अरे बाई, काढली की नाही रॅली? म्हणजे आता हे भांडण लावायचे धंदे नाही का तुमचे? बरं, भांडणं झाले हे येते का सांगा तुम्ही मला? येतात का? येत नाही. मग तुम्ही भांडण लावून कशाला समाजा समाजामध्ये वितृष्टपणा आणता? अरे सगळ्या जाती धर्माला सगळ्याला घेऊन जायचा तुमचा आमचा अजेंडा आहे. दुसऱ्या मामाला सांगतो, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचाराचे तुम्ही पाईक आहे ना, मग सर्वांना आपल्याला घेऊन जायची जबाबदारी आहे. ते स्वार्थासाठी तुम्ही काय करताय? असं कुठलं कृत्य आपण करावं नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये विकासाचा विषय आहे, आष्ट्यामध्ये काही कमी पडणार नाही.